रामकृष्ण हरी माऊली. आज सोमवार, मला एक भजन टाकायचे आहे. माता पार्वती बावरी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग. शिवाला मिळाली पार्वती, शिवाला मिळाले पार्वती, पार्वतीला मिळाले शंकर. माता पार्वती बावरी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग. पार्वती राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. पार्वती राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. माता पार्वती बावरी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग. क्षणात पार्वती रुसायची, शिवाला पाहून हसायची. क्षणात पार्वती रुसायची, शिवाला बघून हसायची. माता पार्वती बावरी झाली ग, शिवशंभूची शंभूची नवरी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग. माता पार्वती बावरी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग, शिवशंभूची नवरी झाली ग. चला तर मंडळी, आपण भेटूया उद्या. माझे भजन आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, हर हर महादेव, पार्वती माता की जय, पार्वती माता की जय असे म्हणा. धन्यवाद.